ज्येष्ठ नागरिकांना कुठं बसायला असं इसावा म्हणून नाही, कुठं बसण्यासाठी त्यांना गप्पा नाहीत किंवा तरुण पिढ्यांसाठी वाचनालय नाही शहरामध्ये, असं सुसज्ज असं वाचनालय नाही.
पंढरपूरचं विजन कसं, पहिलं कसं होतं पंढरपूर आणि आता कसं आहे, काय बदल झाला असं वाटतं पंढरपूर शहरामध्ये?
काय बदल झाला नाही, उलट आहे ते का घाणे साम्राज्य आहे तसं आहे, रस्ते खराबच आहेत, त्यामुळे काय
हा. पुन्हा शिरसट आहेत, कुणाकडे नगरपालिका सोपवावी असं वाटतं?
भगीरथकडे जायला वाटतं.
भगीरथ भालके त्यांची पत्नी उभं राहिले नगराध्यक्ष.
हा हा
का तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही बोलत नाही काय? हा. काय काय म्हणता?
माहितीये. आता घरी येतेच की आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या.
कोण कोण येतील आता? येतील
त्या भारतनानाचा जसा होल्ट होता तसा होल्ट निर्माण होईल, लोकांना आपुलकीने फिरलं जाईल, असं घरी येऊन माझ्याकडे भेटावं अशी अपेक्षा राहणार नाही.
हा. लोक संधी देतील यावेळेस, बदल घडवतील, होईल बदल?
ते तिला असं वाटतंय. हो हो बदल होईल, निश्चित बदल होईल.
पैसा नाही तिच्याकडे, पण काम चांगलं. हा, हे माझं मत आहे, बाकी काय नाही.
माणसं आहेत का? पैसा बी नाही माणसं.
पैसा पैसा आहे, माणसं आहे, पैसा नाही. पैसा ह्यांच्याकडे नाही आहे, मोऱ्यानं पैसे आहे प्रशांत मालकाकडे.
बर.
हा, पण ह्यांच्याकडे पैसा नाही, पण माणूस जास्त आहे. हा, आता हे प्युअर माणूस त्यांचा आहे, पण
हा.
हा, पण तसं सांग, खरं सांगायला काय
मध्ये विकास करू शकेल पंढरपूरच्या शहराचा, काय वाटतंय की
आतापर्यंत सत्तेवर होते त्यांच्याकडून काय अपेक्षा झालेलं नाही.
हा.
आता नवीन जर चान्स नेतृत्वाला दिला तर
बरं, तुम्ही आता रिक्षा चालवताय, बाहेरच्या राज्यातून लोक येतात, काय त्यांचं म्हणणं येते बाहेरच्या राज्यातील लोकांचं, आलेल्या लोकांच्या पंढरपूर शहरात?
पंढरपूर शहरात लोक जी बाहेरची येतात का नाही, ती काय म्हणते ती पंढरपूरची सुधारणा काय होते का नाही, किती धूळ आहे, किती खड्डे आहे ते रस्ते, असे
हा. हा. हा.
त्या माणसाने निवडून त्याला द्यावा.
कोण काम चांगलं करू शकतं?
चांगलं काम करते ते भालके.
भालके. हो. का भालक्यांकडे का सोपं असं वाटतं? तू इच्छिता कोण तुम्हाला पंढरपूरचा विकास करेल?
पर्सन मालक करत होती आतापर्यंत.
आतापर्यंत त्यांच्याकडे होतं, मग विकास झालाय का?
झाला असेल काय नसेल झाला, बरोबर आहे.
मग कमी कोण पडते? आता शेवटचा प्रश्न विचार.
हा, विचार बोला की.
परिचारक की भालके, कुणाच्या हातात नगरपालिका सोपवावी आपलं मत?
होईल सत्ता एकाची, नगराध्यक्ष एकाचा, पण तसं जर गेलं तर दोन्हीकडे सत्ता म्हणजे एका हाती सत्ता जावावी.
नाही, तसं जर आता पंढरपूरच्या मुख्य वारीमध्ये सत्ता कुठलीही असू द्या, पण विकास निधी हा त्यांना तीर्थक्षेत्र विकास निधी द्यावाच लागतो.
हो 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 हा ते
मग ते बदल कधी ग होईल, मग कोण करेल?
तर आता भालके बदल.
भालके का?
हो.
भालकेचं नाव का आहे? तिकडे परिचारक आहेत, कोण यावं असं वाटतं आपल्याला इकडे?
आता त्यातलं कळत नाही आपल्याला.
तरी साधारण भालके की परिचारक?
नाही कळत.
नाही.
एवढा मोठा शासनाचा निधी येतो, पण ते निधी व्यवस्थित वापरला जात नाही.
लहानपणापासून मी जिथं बघतोय तिथंच खड्डे आहेत, गटर पाणी समस्या आहे, लाईटीची समस्या आहे, कायम समस्या पंढरपूरला आहेत. आज तीर्थक्षेत्र आहे.
सध्या पंढरपूर नगरपालिकेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. एकीकडे नगराध्यक्षपदी भालके आणि दुसरीकडे परिचारक यांचे विश्वासू साथीदार शिरसटे आहेत.
त्या निमित्ताने सध्या पंढरपूरकरांच्या मनात काय आहेत, नेमकं पंढरपूरच्या नगरीला कोण नगराध्यक्षपदी काय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. इथे काही सामान्य लोक असतील, काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या मते पंढरपूरचा नगराध्यक्षपदी कोण हवा आहे तेही आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पंढरपूरच्या नगराध्यक्षपर्यंत घेऊया. सध्या पंढरपूर नगरपालिकेच्या पुढे मी उभा आहे. एकंदरीत सर्व पाहता एकीकडे भालके आहेत, परिचारक आहेत, त्याच अनुषंगाने आता माझ्यासोबत काही नागरिक आहेत आपल्या इथं. सगळं नाव काय आपलं?
गणेश संजय निंबाळकर. गणेश संजय निंबाळकर.
आपलं पंढरपूरच का?
नाही, शेजारचं गाव चिंचोली बोसे.
चिंचोली. जरी चिंचोली गोष्टी असलं, पंढरपूरची परिस्थिती काय आता एकंदरीत परी पाहत असतो?
हम्म. पंढरपूरचा विकासच नाही सर. लहानपणापासून मी जिथं बघतोय तिथंच खड्डे आहेत, गटर पाणी समस्या आहे, लाईटीची समस्या आहे, कायम समस्या पंढरपूरला आहेत. आज तीर्थक्षेत्र आहे, किती विकास पाहिजे, विकास एकदम माग येत.
तसं पाहिलं गेलं तर पंढरपूरच्या विकासासाठी कोट्यावधी रुपये येतात येतात, पण हा.
येतात येतात, हे फक्त खाते आहेत लोक. उघडपणे मी सांगतो, हे लोक खातात, विकास काही नाही, शून्य पंढरपूरचा विकास. बा- बाहेर तुम्ही जावा कॉरिडॉर वगैरे होऊन किती आज विकास आहे.
पंढरपूरमध्ये पहिलं कसं होतं आणि आता परिस्थिती काय आहे? तुम्ही लहान आहात तेव्हा
सेमच आहे. मी आज माझं तेहतीस वय आहे, तसंच पंढरपूर आहे, अजून काहीच बदल नाही. आज बाहेर सिटीत जावा किती लाईटची सोय आहे, तिथं पंढरपुरात लाईटची सोय नाहीये. रोडनी जाताना कचराची समस्या आहे, सगळीकडे कचराच कचरा आहे. आणि विठ्ठल मंदिरात जावा तुम्ही, विठ्ठल मंदिरात गेल्यानंतर बघा लोक तंबाखू मावा, मावाचे तर एवढं घाण प्रमाण आहे की लोक सहज जाता जाता थुकणार, मागच्या गाडीवाल्याच्या तोंडावर जाणार. म्हणजे भयानक परिस्थिती, पंढरपूर एकदम गच्चा गलिच्छ झाले.
सध्या निवडणूक लागले नगरपालिकेत नगराध्यक्षपदी, एकीकडे शिरसट आहेत, एकीकडे भालके आहे.
हो.
कुणाच्या हातात नगर पंढरपूर सोपवावं असं वाटतं आपण?
ते ते मी नाही नाही वैयक्तिक सांगू
एक साधारण एक साधारण कुणाचे आपले कोण कोण विकास करू शकतो?
कोणी कोणी पण यावा, पण एक जबाबदारीने विकास करावा पंढरपूरचा.
हा.
हा एक आपण बाबा आपण इथं
तसं पाहिलं गेलं तर पस्तीस चाळीस वर्ष परिचारक यांच्याकडे होती, मग आता काय त्यांनी केलं नाही मला
काय ना सर, कोणीच विकास केला नाही. कोणाची सत्ता असू दे, कोणी असू दे, विकास नाहीच झालेला. तुम्हालाही माहिती विकास काय आता ज्यांनी कोणाची सत्ता येऊ पण त्यांनी विकास करावा, हीच आमची अपेक्षा आहे.
मग आता कुणाकडे सोपं? जरी आपल्या मनात काय वाटतं एकंदरीत कोण यावं असं वाटतं?
आता सगळे सगळे
लोकांनी कुणाला आव्हान काय पंढरपूरच्या नागरिकांना तुमच्या मते काय आव्हान करू इच्छिता तुम्ही?
वैयक्तिक सर मी ते मत नाही देऊ शकत. जनतेने विचार करूनच मतदान करावं. कोण जनतेला वाटतंय की बाबा ह्यो विकास करेल त्याला द्यावा माझं बहुमत.
कोण करेल असं वाटतं? कोण करेल?
नाही ना सर,
बाल एक प्रश्न, भालके की परिचारक?
नाही नाही, मी तेवढं उत्तर नाही देऊ शकत, सॉरी.
नाव सांगा मला.
इक्बाल.
कुठे? पंढरपूर का?
पंढरपूर.
काय परिस्थिती काय पंढरपूरची? नगरपालिका लागली, रणधुमाळी जोरात चालू आहे.
नाही, त्यातलं काय आपल्याला कळत नाही.
तरी काय वाटतं, साधारण काय वाटतं, पण पंढरपूरचा विकास होतोय असं वाटतोय का का नाही?
असं काय
पहिली परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय आहे? काय बदल झालाय?
काय बदल होईल की आता?
आता होईल, यापूर्वी झाला नाही.
चालूच आहे, होतोच.
एकीकडे पारे- भालके आहेत, एकीकडे परिचारक आहेत, कोण यावं असं वाटतं आपल्याला इकडे?
आता त्यातलं कळत नाही आपल्याला.
तरी साधारण भालके की परिचारक?
नाही कळत.
नाही दबावाखाली आहे का कुठल्या?
नाही नाही कळत. कोणाच्या दबावात नाहीत, काय नाही, कोणाच्या ताब्यात नाही आम्ही, पण त्यातलं कळत नाही.
आपलं नाव काय?
मोदन शेख.
पंढरपूरच का?
अनिल नगर पंढरपूर.
अनिल नगर पंढरपूर. सध्या पंढरपूरची रणधुमाळी नगरपालिकेत जोरात चालू आहे. अं, पंढरपूर पहिलं कसं होतं आणि आता कसं आहे?
आता चांगलं, बऱ्यापैकी चांगलं आहे, सुधारणा झाली, पण रोड धुळीचा त्रास होतो मग.
बर, म्हणजे बऱ्यापैकी सुधारणा होत होती, आता आली आहे. सध्याची परिस्थिती पंढरपूरची आता नगरपालिकेचे दोन तुम्हाला आहेत, एकीकडे भालक्या आहेत, एकीकडे शिरसट आहेत. कोण वाटतं एकंदरीत कुणाच्या हातात नगरपालिका सोपवावी?
आता आम्ही काय सांगता येत नाही आणि दोन चार दिवसात आम्ही काय सांगता येत नाही.
एक सामान्य मतदार म्हणून काय अपेक्षित आहे, कुणाकडे ओढ आहे आपलं?
आम्ही तसं काय सांगू शकत नाही.
ज्यांनी म्हणजे ज्यांना मतदान केलं तर ते विकास करू शकतील असं काय वाटतं?
आपण तसं काय सांगू शकत नाही.
आहे पण जे काही स- सध्याची सध्याची पंढरपूरची परिस्थिती पाहता योग्य आहे,
बऱ्यापैकी चांगली आहे.
चांगली आहे. अजून काय बदल होऊ शकत नाही वाटतं?
आता म्हणजे रोड, लाईट, चेंबर, गटरेज काम हे सगळं व्हायला पाहिजे.
रोडची परिस्थिती काय सध्या?
रोडचे लय खराब आहे.
खराब आहे. लाईट वगैरे, पाणी पाणी वगैरे व्यवस्थित येतं तुमच्या भागात?
पाणी येतो, पण आमच्या भागात या थोडं हे घाण पाणी येतं.
घाण पाणी किती किती दिवसापासून येतं?
बरेच दिवस झाले ते.
बऱ्याच दिवसापासून. कुणी तुम्ही तक्रार वगैरे केली नगरपालिकेत येऊन? प्रशासन आहे सध्या?
नाही, कामं तसं चांगले आहेत अनिल नगरमध्ये, तसं काय अडचण नाही.
नाव सांगा आपलं काय?
इरफान, इरफान ताजुद्दीन आतार.
नाव कुठलं?
रेडी.
खर्डी येत काय? हो. बर, जरी बाहेरचं जरी असलं तुम्ही समजा, पंढरपूरची एकंदरीत परिस्थिती काय आहे सध्या?
काय रस्ता जरा हे खड्डे पडले, ते सु- सुधारणा काय झालेली नाही.
बर.
एवढं कसं माहित आहे, कोण जर निवडून आलं तर कसं तेवढी सुधारणा झाली पाहिजे ना.
एकंदरीत आता तसं पाहिलं गेलं तर आता प्रशासन आहे, यापूर्वी अं, पंचेचाळीस वर्ष झाले, तीस चाळीस पंचेचाळीस वर्ष परिचारकांकडे सत्ता होती. काय बदल झालाय पहिला पंढरपूर आणि आताचा पंढरपूर?
काय नाही, हाय सगळं.
आहे सगळं.
हा.
काय समस्या काय वाटते एकंदरीत प- परिस्थिती? रस्ते?
समस्या म्हणजे कसं माहित आहे, रस्ता, खड्डे सगळे व्यवस्थित पाहिजे ना,
हा.
हीच आपली समस्या.
आता नगराध्यक्षपदी परत भालके आणि प- परिचारक यांच्याकडून अं, शिरसट आहेत. काय वाटतं कुणाच्या हातात नगरपालिका सोपवावी पंढरपूरकरांनी?
जे जे काम चांगलं करणार आहेत त्या माणसांनी निवडून त्याला द्यावं आपण.
हा. कोण काम चांगलं करू शकतं?
चांगलं काम करते ते भालके.
भालके. हो. का भालक्यांकडे का सोपवावं असं वाटलं?
म्हणजे त्यांचे कामाची चांगली प्रतिसाद आहे, त्यामुळं कसं माहिती आहे, कुठल्या अडचण येत नाही माणसाला पण.
हा. नाही.
हा.
सध्या पंढरपूरचे आपले नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी वेळ विचारूया.
एक बाईट पाहिजे मला तुमच्याकडनं. काका, आपलं नाव काय?
राहुल ढवळे.
ढवळे. पंढरपूरच का? पंढरपूर प्रॉपर पंढरपूर?
पंढरपूर प्रॉपर.
काय वाटतं पंढरपूरकरांच्या आता नगरपालिकेकडून तुम्हाला चालू आहे सध्याची परिस्थिती, पहिली पंढरपूर आणि आताचं पंढरपूर काय बदल व्हायला?
बदल थोडा झालाय म्हणा, एवढा बदल नाही. रस्ते, पाणी, भाविकाच्या सोयी सुविधा व स्थानिक लेवलचे प्रश्न वेगळे वेगळे आहेत. रोजगाराचा प्रश्न आहे,
हा हा
रोजगाराचा, तरुण रोजगाराचा प्रश्न आहे. स्थानिक लेवलला राजकारण जरा थोड्या त्यांच्या ह्याच्यामध्ये थोडं ते, पण तरुण पिढीला जरा वेगळ्या ह्याच्याकडे चालली तरुण पिढी.
बर.
असं म्हणजे नगरपालिका माध्यमातून म्हणा किंवा कुठल्याही ह्याच्या माध्यमातून काय तर झालं पाहिजे, शहरासाठी विकास झाला पाहिजे. भले तो रस्त्याचा असो, पाण्याचा असो, लहान मुलासाठी उद्यान असो.
तसं पाहिलं गेलं तर मग तसं उद्यान, आता तुम्ही आता उद्यानचं काढला विषय, उद्यान जे केली पाच ते सहा वर्षापासून उद्यान पूर्णपणे बंद आहे बंद आहे.
बंद आहे, बंद आहे.
कुठे नागरिकांना देखील, ज्येष्ठ नागरिक असेल,
ज्येष्ठ नागरिकांना कुठं बसायला असं इसावा म्हणून नाही, कुठं बसण्यासाठी त्यांना गप्पा नाहीत किंवा तरुण पिढ्यासाठी वाचनालय नाही शहरामध्ये, असं सुज्जचे असं वाचनालय नाही. दुसऱ्या सिटीमध्ये जर आपण बघायला गेलं तर ते वाचनालय ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी अशी सुखसुविधा केलेल्या आहेत नगरपालिकेने. छोट्या छोट्या नगरपालिका सुद्धा स्मार्ट सिटीमध्ये गेल्या त्या. आपले एवढं तीर्थक्षेत्र हे असून सुद्धा एवढा मोठा शासनाचा निधी येतो, पण ते निधी व्यवस्थित वापरला जात नाही स्थानिक लेवलला.
अच्छा.
तर ते व्यवस्थित हो.
तसं पाहिलं गेलं तर अं, आपल्या पंढरपूरमध्ये चार मुख्य वारी भरतात, त्या मुख्य वारीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये येतात, मग ते जातात कुठे नेमकं?
आषाढी कार्तिकी. हो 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 मग हे तर जनतेने प्रश्न विचारायला पाहिजे ना ऍक्च्युली खरं, पण जनता उठावच करत नाही ना त्या प्रश्नाविषयी.
अच्छा.
जनतेने प्रश्न विचारले पाहिजे किंवा स्थानिक लेवलच्या आमदारांनी तो प्रश्न विचारला पाहिजे, पण तसं कायच झालेलं दिसत नाही ना.
आता पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भालके नगराध्यक्षपदी भालके उतरले आहेत, परिचारक गटाकडून शिरसट आहेत.
हो,
एक नागरिक म्हणून कोण विकास करू शकते, कुणाच्या हातात नगरपालिका द्यायला पाहिजे?
आता तसं जर बघायला गेलं तर केंद्रामध्ये सत्ता बीजेपीची आहे, राज्यामध्ये सत्ता बीजेपीची आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न कॉरिडॉरचा विषय आहे पंढरपुरामध्ये. असं होईल सत्ता एकाची, नगराध्यक्ष एकाचा, पण तसं जर गेलं तर दोन्हीकडे सत्ता म्हणजे एका हाती सत्ता जावावी.
नाही, तसं जर आता पंढरपूरच्या मुख्य वारीमध्ये सत्ता कुठलीही असू द्या, पण विकास निधी हा त्यांना तीर्थक्षेत्र विकास निधी द्यावाच लागतो.
हो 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 हा ते
मग ते त्याच्यातून अडवणूक कुठं होऊ शकतं का?
नाही नाही आता ते तीर्थक्षेत्र यात्रेसाठी जो निधी देणार आहे एक विशेष बाब म्हणून निधी दिला जातो, तो यात्रेकरूच्या सुख सुविधासाठी तो निधी दिला जातो. तात्पुरते रस्ते, लाईट, देवाबत्ती, शौचालय ह्यासाठी निधी. स्थानिकासाठी काय, स्थानिकसाठी काय, स्थानिकसाठी काहीच नाही ना पंढरपुरामध्ये. मग हे जर व्हायचं असेल तर एक हाती सत्ता गेले पाहिजे.
कुणाकडे?
म्हणजे आता सध्या जर बघायला तर मग बीजेपीकडेच गेले पाहिजे ना.
बीजेपी आता आता सध्या बीजेपी सरकार आहे, मग पंढरपूरकरांना प्रत्येक वर्षी रोड का करावा असं वाटतंय?
हा, आता हे प्रत्येक टायमाला हे रस्ते येतात, निधी येतात, वारीचा निधी येतो, कोट्यवधी रुपये जातो येतो, हा कुठं जातो?
हा. हा.
आपण गौडबंगाल आहे कुठं तर कुठं तर कुठं तर ती म्हणजे पाणी मुरतंय नाही असं नाही, पण ह्याच्यावर सुद्धा म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी असो कोणी असो आवाज उठवला पाहिजे प्रत्येक गोष्टीवर. सगळ्यात महत्वाचं नागरिकांनी आवाज उठवणं सगळ्यात महत्वाचं आहे. मग ते भले ते मताच्या स्वरूपात असू द्या, ह्याच्या स्वरूपात असू द्या, पण आवाज उठवला पाहिजे.
बदल घडवतील यंदा पंढरपूरचे नागरिक?
अं, बदल घडेल ना, घडेल, शंभर टक्के घडेल.
घडेल. मावशी, नाव काय आपलं?
माझं रेखा नागेश सुरवसे.
हा. किती वर्षापासून व्यवसाय करताय नगरपालिकेच्या पुढे?
वीस वर्ष झालं.
वीस वर्ष झालं. वीस वर्षात काय बदल झाला इथं तुम्ही माहिती?
तर काय बदल सांगायचं मला?
नाही झाला.
आहे असंच आहे.
आहे असंच आहे. रस्ते तुम्हाला प्रामुख्याने अं, तसं पाहिलं गेलं तर रस्ते, पाणी हे मुख्य स्रोत मानलं जातं. सध्या परिस्थिती आहे तसं भेटतं सगळं?
आहे, पाणी आहे, भरपूर पाणी.
मुख्य रस्ते
रस्ते काय आहे असेच आहेत.
आहे. पंढरपूरचा विकास आहे दिसतोय?
आहे, काय होते नीट, अजून खराब होते गाड्याने ह्याने त्याने.
अच्छा, गाड्यांनी खराब होत.
हम्म, माझा काय म्हणावं तर.
अं, कुणाकडे नगरपालिका सोपवावी अशी वाटते? एकीकडे भालके आहेत, एकीकडे परिचारक आहेत.
तसं नाही काय सांगता यायचं.
अच्छा, म्हणजे मग तुम्ही व्यावसायिक आहेत, व्यवसायाच्या हिशोबाने त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू केलं तर परत अजून काहीतरी तुमच्या व्यवसायावरती का अजून काहीतरी होऊ शकेल. अं, या इकडे भैया, नाव काय आपलं?
प्रवीण.
गाव कुठलं?
कासेगाव.
काशीगाव म्हणजे पंढरपूर तालुक्यातलंच आहे.
पंढरपूर तालुका.
मग पंढरपूर तालुक्यातले नगराध्यक्षपदी नाव सांगायला लोक का घाबरते एवढे?
काय आता जे जे त्याचे कसं असते,
हा.
जे जे त्याने मनात ठेवलेलं असते एक तर कोणाला तर.
बर, काय वाटतं एकंदरीत आता तुम्ही काशीगाव रोज पंढरपूरला येत आहे, काय बदल झालाय पंढरपूरमध्ये?
हो.
पहिलं पंढरपूर आणि आताच्या पंढरपूरमध्ये?
बदल तर काय अजून झालेला नाही.
हा, पण
तसंच दृष्टिकोनात बदल व्हायला पाहिजे, कारण तीर्थक्षेत्र मोठं आहे.
हा हा
हा, कारण इथं बरेच लांब लांबचे कर्नाटकातले बरेच लोक इथं येतात.
कर्नाटकपेक्षा देशा देशभरातून लोक येते.
हा, देशभरातून येतात लोक.
हा,
तशा मानानं पंढरपूरचा काहीच विकास नाही.
बस. सध्या आता पंढरपूरमध्ये भालके आहेत, रणांगणात उतरलेत नगराध्यक्षपदी, परिचारक गटाकडून शिरसट आहेत.
हा,
कुणाकडे नगरपालिका सोपवावी आणि याचा पंढरपूरचा विकास कोण करू शकेल?
तसं सांगू शकत नाही अजून, कारण ताकद अं, कोणाची कसं आहे काय सांगता येत नाही.
काय वाटतं तुमच्या मनात कोण करू शकेल?
तसं
भालके की परिचारक, भालके की शिरसट?
नाही, तसं सांगू शकत नाही.
नाही, तुमच्यावर बी दडपण आहे कशाचं?
नाही, सा- सांग दर्पण नाही, पण कसं आहे सांगू शकत नाही ना तसं.
का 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 सांगू शकत नाही?
नाही, कसं सांगणार, सांगताच येत नाही ना तसं.
हा
हा, ते ते सत्ता आली कोण करेल परत. हा.
हा, स्टँड लावा, लावा स्टँड.
हा. गाव कुठलं आपलं?
आणवली.
अनोली म्हणजे पंढरपूर तालुक्यात.
हा.
कसं आहे पंढरपूर हे?
वातावरण काय वातावरण सांगताय काय, मला काय माहित नाही.
हा शांत आहे.
हा.
बरं मग कानावर काय आलं का नाही निवडणूक करून तुम्हाला चालेल नगरपालिका?
श्यामा कानावर आले बघा, माझ्याकडे नाही.
तुमच्या नाही?
नाही, म्हणजे मी शेतीला सारखा, मी शेतीत असतो घरी.
हा शेतीला.
हा.
काय मला पंढरपूरचं काय बदललंय का? पंढरपूरचं काय पंढरपूरचं काय काय बदललंय मला सांगा.
आता खरा विचार.
वातावरण चेंज झालंय जरा.
पंढरपूरचे रस्ते, पाणी, त्याचं काय काय बदललंय?
काहीच नाही, काय नाही, काय असं
हा पंढरपूरचे रस्ते कसे आहेत?
हे ना हे ना वातावरण
हा पाऊस
पावसा पाण्यानं खराब झाले नाही, चौर झाली आता इथं नाही.
पावसानं झालंय का ती रस्ता चांगला केला नाही त्याच्यामुळे झालंय?
चांगला विचार नाही की नाही, पण पावसाने झाले.
हा बर.
हा, अजून रस्ते चालाय तर मागं उभं राहिले रस्ते.
मग बाकीकडे सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते होते, मग इथं पंढरपूर शहरात का होत नाहीत?
होत्या नाही, पण आता नाही कुठलं होते ते झालेला.
कधी? बर. काय म्हणतात, काय वाटतं म्हणजे एकंदरीत आता एकीकडे भालके आहेत, परिचारक आहेत, परिचारक गटाकडून शिरसट आहेत, कुणाकडे नगरपालिका सोपवावी असं वाटतं?
भगीरथकडे जायला वाटत.
भगीरथ भालके त्यांची पत्नी उभं राहिले नगराध्यक्ष.
हम्म. पत्नी, हा हा.
का का भगीरथ भालकेंकडे का नगरपालिका जायला असं वाटतं?
म्हणजे तिचं काम चांगलं आहे सध्या. पैसा पिसा नाही तिच्याकडे, पण काम चांगलं.
बर.
हा, हे माझं मत आहे, बाकी काय नाही.
माणसं आहेत का? पैसा बी नाही माणसं.
पैसा पैसा आहे, माणसं आहे, पैसा नाही. पैसा ह्यांच्याकडे नाही आहे, गोऱ्यानं पैसे आहे प्रशांत मालकाकडे.
कोणाकडे? बर.
हा, पण ह्यांच्याकडे पैसा नाही, पण माणूस जास्त आहे.
हा.
हा, आता हे प्युअर माणूस त्यांचा आहे, पण
कोणाचं? बर. हा, हा. हा.
हा, पण तसं सांग, खरं सांगायला काय, त्या भगीरथ बसल, एकशे एक टक्का बसल असा माझा अंदाज आहे बरं.
माणूस तुझ्या नात्या.
बोला आता, नाव सांगा मला काय
ना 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 सकत.
आपलं नाव काय? नाना सकट. पंढरपूर शहरात राहता का बाहेर राहताय?
पंढरपूर शहरात
शहरात राहताय. काय परिस्थिती आहे पंढरपूरची रस्त्याची, हे ते काय वाटतंय एकंदरीत?
रस्ते परिस्थिती खराबच आहे.
बरं, तुम्ही आता रिक्षा चालवताय, बाहेरच्या राज्यातून लोक येतात, काय त्यांचं म्हणणं येतंय बाहेरच्या राज्यातील लोकांचं, आलेल्या लोकांच्या पंढरपूर शहरात?
पंढरपूर शहरात लोक जी बाहेरची येतात का नाही, ती काय म्हणते ती पंढरपूरची सुधारणा काय होती का नाही, किती धूळ आहे, किती खड्डे आहे ते रस्ते, असे म्हणते लोक आम्हाला म्हणते.
हा हा बर. तुम्हाला म्हणते.
हा, सुधारणा सुध- सुधारणा काय होते का नाही म्हणते.
बर, यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही काय सांगताय का? बर बर.
आम्ही काय म्हणू,
पंढरपूर पहिलं जसं आहे तसंच आहे.
तसंच आहे.
हा, मग बदल कधी ग होईल? मग कोण करेल?
तर आता भालके बदल.
भालके का?
हो,
भालकेचं नाव का आलं तोंडात?
करतील त्यांनी आता बदल, त्यांनी
आता आम्हाला काय लोक म्हणले भालकेंकडे पैसा नाही पण माणसं येते.
करतील ना बदल काय ना काय.
बर, होईल बदल?
होईल होईल.
बर, काय वाटतं मतदान कुठल्या वार्डात राहत आहे?
सतरामध्ये.
बर, कोण उभं राहिले सतरामध्ये?
सतरामध्ये नागेश यादव आहेत, परत मग दुसरे आहेत.
हा, नगराध्यक्षपदी भालके.
नगराध्यक्ष.
नाव सांगा मला, नाव सांगा, नाव तर सांगा.
सुनीता.
हा, गाव कुठलं?
सुनीता.
पंढरपूर. काय कशासाठी आलता इकडे आता?
बाजार.
काय बाजार कसं आहे परिस्थिती, बाजारची परिस्थिती, पंढरपूरची परिस्थिती काय वाटतंय?
तिलाच विचारा.
तुम्ही बोला. हा, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय बाजार.
चांगलं वाटतंय. रस्ते वगैरे कसे आहेत?
रस्ते खड्डे पडले.
बर, नगरपालिका निवडणूक लागली तर माहित आहे
रस्ते नाही. हो, माहित आहे.
तुम्हाला, सगळं माहित आहे, तुम्ही बोलत नाही काय? हा, काय काय म्हणता?
माहिती. आता घरी होतेच की आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या.
कोण कोण येतील आता? येतील
आले ते काय तर मध्ये बाई दोन दिवसाखाली.
बर, काय वाटतंय कोण निवडून यावं असं वाटतंय आता? एक एक जाऊ बोला की हो, तुम्ही घाबरताय काय?
ते काय माहित नाही बाई कुठलं.
पण हे पंढरपूरची लोक काय घाबरते सांगायला कोण निवडून येईल असं? परिचार परिचारक येईल का भालके येईल?
कोणी बी आलं तर चांगलं आहे आपलं काय
पण चांगलं कोण करेल?
तिला विचारा.
चांगलं कोण करेल मग? चांगलं कोण करेल? परिचारक करेल का भालके करतील? बरं, विकास पंढरपूरचा विकास कोण करेल?
आता ते आम्ही सांगितल्यावर विरोध होतोय ना, कोणाच सांगायचं ते सांगता येत नसतं.
काय होतंय? बरं जाऊ द्या, जे आहे ते चांगलं आहे का वाईट आहे? सुधारायला पाहिजे.
सुधारायला पाहिजे.
बर, मग हे एवढ्या दिवसापासून काय बदल झालाय? तुम्ही फिरताय वगैरे पंढरपूरमध्ये, काय बदल झालाय?
बदल झाला.
झाला नाही. बर, किती वर्षापासून पंढरपूर असंच आहे? हा, किती वर्षापासून पंढरपूर असंच राहिले?
आम्ही बी आत्ताच आलोय, नवीनच आलो.
हो बर.
हम्म, जास्त माहिती नाही.
हो आबा, आबा थांबा जरा, तुमचं नाव सांगा मला.
मी इथलं नाही,
कुठल्या गावचं आहे?
बोवाळे.
बोवाळे. जाऊ द्या, बोवाळे जर असलं पंढरपूरमध्ये तुम्ही रोज येता जाताय, काय परिस्थिती आहे पंढरपूरची? गाडी बंद करा, पेट्रोल महाग आहे,
पण आता का आपल्याला काय माहित आहे काय माहित आहे काय माहित
करा गाडी बंद. हा, पंढरपूरचं काय माहित नाही. रस्ते कसे आहेत पंढरपूरचे?
आता पावसानं झालंय उघड झालं
पावसानं झालंय, पावसानं झालंय का कॉन्ट्रॅक्टरच्या खराब कामामुळे झालंय?
माहित आहे एवढं पण पावसापासून आलेला
पाऊस एवढा, बरं पाऊस तर किती पडलाय पंढरपुरात? पाऊस तर पूरच येतोय, पाऊस इकडे आला नाही एवढं जास्त. बरं जाऊ द्या, मला एक सांगा, भालके उभा राहिलेत आता, प्रणिती भालके आणि परिचारक गटाकडून शिरसट उभा राहिले, कुणाच्या हातात नगरपालिका सोपवायला पाहिजे?
मग आता जनतेच्या हातात आहे, आपल्या हातात.
एक तुम्ही पंढरपूरच्या नागरिकाला काय सांगू इच्छिता, कोण तुम्हाला पंढरपूरचा विकास करेल?
परीक्षण मालक करत होती आता पण
आतापर्यंत त्यांच्याकडे होतं, मग विकास झालाय का?
झाला असेल काय नसेल झाला, बरोबर आहे.
मग कमी कोण पडते?
आता दुसरं कोण आलं तर ती काय करणार आहे का ते समजा?
नाही ते करणार.
हा? करणार का समजा?
बर, किती वर्षापासून सत्ता आहे पंढरपूर नगरपालिका भालके आपले परिचारकांची?
पस्तीस चाळीस वर्ष झाले.
मग पस्तीस चाळीस वर्षात बदल झालाय का? काय झालंय?
जाणार.
काय काय झालंय सांगा की, एक एक दोन तीन सांगा. बरं जाऊ द्या.
आपल्याला इंटरेस्ट नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ओके.
चंद्र पवार.
गाव कुठलं आपलं?
मी पंढरपूरचाच आहे.
पंढरपूर शहरातलं आहे.
हो.
काय परिस्थिती आहे पंढरपूर शहराची आता विकासाच्या बाबतीतली?
विकासाच्या बाबतीतली म्हणजे आता काय विकास सध्या सध्या तर थंडच नाही, पाच सहा वर्ष झालं ना.
नाही आहे.
प्रशासक असल्यामुळं काय कुठं रस्ते नाहीत, कुठं काय नाही, पाण्याची सोय नाही.
प्रशासन जरी असलं तर प्रशासनावरती पकड जी असते ती आता पुढे पंढरपूर शहरावरती नाहीये का?
हा. नाही नाही, असेल तर ते अंतर्गत आहे, पण असं ओरिजिनल म्हणजे जसं नगराध्यक्ष, नगरपालिकेचे सदस्य निवडून आल्यानंतर असते ते आता सध्या नाही.
हा,
कुणाच्या तरी एका दुसऱ्याचं ऐकूनच चालू आहे कामकाज.
बर, कसं आहे पंढरपूरचं विजन? कसं पहिलं कसं होतं पंढरपूर आणि आता कसं आहे? काय बदल झाला असं वाटतं पंढरपूर शहरामध्ये?
नाही, काय बदल झाला नाही, उलट आहे ते घाणे साम्राज्य आहे तसं आहे, रस्ते खराबच आहेत, त्यामुळे काय प्रगती म्हणजे या पाच सहा वर्षात तर काय नाही.
हा,
पण अगोदरही नाहीच आहे, वारकरी येत्यात जात्यात, घाणे साम्राज्य असतं काय
नाहीये. वारकऱ्यांना देशभरातील वारकरी आपल्या पंढरपूरमध्ये येतात, त्यांना सुख सुविधा भेटतं पंढरपूरमध्ये येऊन?
नाही. आता काय सध्या आता काय पासष्ट एकराचं त्या मुंडेने केल्यापासून थोडं भेटतंय, तर अगोदर काय भेटत नव्हतं. कोणाच्या घरात राहा, कोणाच्या हे
फक्त यात्रा यात्रा काळामध्ये तिकडे जाता येतं, पण ऐन आता कितीतरी दिवसांनी आता म्हणजे महिन्याची वारी असेल त्या ठिकाणी, पण पंढरपूर शहरामध्ये येतात. काय आहे पंढरपूर शहरामध्ये पाहायचं पाहिलं गेलं?
नाही. आता सध्या म्हणजे सुविधा जरा बऱ्याचशाच झालेल्या आहेत, थोडंफार थोडंफार जे आहे जे नाही कुठल्या संस्थेने ह्याने त्याने काढलेले आहे ते.
हा, अच्छा.
हम्म.
काय वाटतं पंढरपूरमध्ये आता एकीकडे परिचारक गटाचे शिरसट आहेत, एकीकडे हलके आहेत, कोण याच्यामध्ये विकास करू शकेल पंढरपूरच्या शहराचा? काय वाटतं एकीकडे?
आतापर्यंत सत्तेवर होते त्यांच्याकडून काय अपेक्षा झालेलं नाही.
हा,
आता नवीन जर चान्स नेतृत्वाला दिला तर करेल अशी अपेक्षा आहे, करेलच असं सांगता येत नाही.
बर,
करेल असं पहिलं जसं ते भारतनानाचा जसा होल्ट होता तसा होल्ट निर्माण होईल आणि लोकांना आपुलकीने फिरलं जाईल, असं घरी येऊन माझ्याकडे भेटावं अशी अपेक्षा राहणार नाही.
हा, हा. लोक संधी देतील यावेळेस, बदल घडवतील, होईल बदल?
देतील असं वाटतंय. हो, बदल निश्चित बदल.
बाबा नाव काय आपलं? नाव सांगा, फक्त नाव सांगा मला, बाकीचं राजकीय काही नाही. पंढरपूरचा विकास कसा आहे?
चालू आहे आता विकास चालूच आहे आपला. हा, र- रस्ते वगैरे चालूच आहेत.
विकास चालू आहे, चालू आहे.
हा.
एकीकडे धुळीचं साम्राज्य पसरले, तुम्ही ज्या रस्त्यातून
ते ते सरकारी काम चालू आहे, त्याला जो थोडं थोडं येणार आहे.
हा
फक्त आपले मधले मधले काय रस्ते थोडे खराब आहेत.
हा
आता आमच्या इसबावीच्या परिसरामध्ये रस- रस्ते चांगले झाले.
हीच बावी सगळ्या कॉन्क्रिटीकरणाचा आहे का डांबरीच आहे?
हा हा कॉ- कॉन्क्रीट करण्यात येईल.
कॉन्क्रिटीकरणाचे.
हा, झालं.
असे मोजकेच ठिकाणी का? म्हणजे असं जसं पाहिलं गेलं तर हीच बावी भागातील असतील किंवा इकडं वृंदावनच्या भागात, तुळशी वृंदावनच्या त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, पण इतर ठिकाणी मेन ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता का तयार केला झाला गेला नाहीये?
आमच्या इसबावीमध्ये आहे बुवा, विकास चांगला चालू आहे.
तर ते सरकारचं धोरण असेल ना, ते आम्हाला काय त्यात जास्त कसं बोलता येणार नाही. म्हणजे सरकारचं नियोजन काय आहे, त्या ठिकाणी कसे करायचे, कुठे करायचे, त्यांचे नियोजन ते.
याच्यामध्ये हा इथं नाही, मला पंढरपूरच्या बाहेर फक्त दिसतं, जिथं जिथं असायला हवं, हा, जिथं असायला पाहिजे तिथे नाहीये, ते पाहिजे पण तिथे नाहीये.
हा, पंढरा गावामध्ये मात्र हे आहे. हो, गावात पाहिजे पाहिजे. आणि तुमचं हे जे जे आहे ना रस्ता, हा हे रस्ता अरुंदही मोठा व्हायला पाहिजे.
अरुंद आहे. हा, मोठं व्हायला पाहिजे.
कारण दुकानदारांनी दुकान पुढं मांडलेत, रस्ता पुढे पडतोय, टू व्हीलर रिक्षावाले आम्हाला त्रास देतात.
हा, बर बर. तुमच्या काळाचं पहिलं लहानपणीचं पंढरपूर आणि आताचं पंढरपूर काय बदल झालाय सांगा.
बदल म्हणजे काय माहिती का, ज्यावेळेला लोकसंख्या पण कमी होती, वारकरी पण कमी होत होते.
हा,
आता विकास पाच लाखाचा आता वीस लाखाचा आकडा गेलाय.
ठीक आहे, आकडा जातील, आकडा वाढतील, पण विकासाचा आकडा असा विकास चालूच आहे.
नाही, विकास होत चालूच आहे, विकास चालूच आहे, हा विकास चालू आहे.
बर,
मग विकास नाही मग जमणार.
हा,
थोडंसं रस्त्यात फक्त रस्त्यात प्रॉब्लेम आहे थोडा होऊन जाईल.
लोकांना अपेक्षित काय असतं? रस्तं, पाणी.
हा, रस्ते पाणी.
हा, तोच विकास म्हणजे तोच मूलभूत समस्या तीच नाहीये म्हणल्यानंतर मग विकास कसा होईल?
आता काय आता सध्या जे आपण जे काय आहे विकास मंडळ त्यांचं प्लॅनिंग चालूच आहे, सरकारचं निधी देतोय.
बर बर, एक शेवटचा प्रश्न विचार, परिचारक की भालके, कुणाच्या हातात नगरपालिका सोपवावी?
हा विचार बोला की.
आपलं मत.
आता कसं माहिती का, दोन्ही समाज आवडते माणसं आहे ती.
हा. बर
हा, मी परिसरा काळामध्ये इथं होतो, विठ्ठल पालख्या काळामध्ये विठ्ठल नोकरी केली तीस वर्ष, तेव्हा मला दोघांचं बी हे आहे, दोघांचं कार्य चांगलंच आहे आणि दोघांनी मिळून
बर, दोन्ही सेम आहे. काय वाटतं एकंदरीत? एकंदरीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दोन्ही पाहता यांची तुलना केली तर कोण सरस ठरते?
मी मी असल्यामुळे मला पंढरपूर शहरात
बर बर, कसं आहे असं पंढरपूर नागरिकांना मी आम्ही जनतेला विचारतोय, पंढरपूर नागरिकांनी का असं म्हणजे समोर येऊन का सांगत नाहीये की हे ठाम हे ठामपणे?
तुमचं म्हणणं बरोबर, दबाव वगैरे आहे का काय, तसं काय तसं काही नाही.
हा,
पण आता जे आपण ज्या भागात राहतो त्या भागात आपण सांगू शकतो. आम्ही आता इथं बरोबर राहतो, पंढरपूरचं आम्ही काय सांगणार आहे, असं आहे, बाकी काय नाही.
बर,
जिथं असतो आम्ही नगरीमध्ये म्हणलो असतो बाबा परिसरात असं काय बोललो असतो, पण तसं काही नाही, आम्ही तिकडे आहे.
हा,
पण त्यांच्या गटाकडून आमच्या भागात विकास होत चालला आहे.
चांगलं आहे. हो, thanks.